गुजरातमध्ये पुरामुळे हाहाकार माजला. अतिवृष्टीमुळे गुजरातमध्ये आणखी एकोणीस जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे गेल्या तीन दिवसातल्या मृतांची संख्या आता तीस वर गेली आहे. गुजरातच्या पूरस्थितीबाबत मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना माहिती दिली आणि पंतप्रधानांनी सुद्धा पूरग्रस्तांना तातडीनं मदत पुरवण्याचं आश्वासन दिलंय. गुजरातच्या द्वारकेमध्ये पूरपरिस्थिती गंभीर आहे. धुमथार गावामध्ये मुसळधार पाऊस आणि पाण्याच्या प्रवाहामुळे तीस तासांहून अधिक काळ गच्चीवर अडकलेल्या मजुरांच्या कुटुंबातल्या चार जणांना हेलिकॉप्टरनं बाहेर काढण्यात आलं. तर द्वारकेमध्ये पुरात अडकलेल्या पंच्याण्णव नागरिकांची पुराच्या पाण्यामधून सुटका एनडीआरएफ कडून करण्यात आली. दरम्यान आज Gujarat नंतर दिल्ली आणि एनसीआर मध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून जाणून घेऊया त्यांच्याकडून आणखी काही महत्त्वाचे तपशील. उर्वशी, Gujarat मध्ये परिस्थिती अत्यंत भयावह झाली आहे. आतापर्यंत तीस नागरिकांचा पुरामुळे मृत्यू झालेला आहे. तर दिल्ली आणि एनसीआर मध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा आहे. काय नेमके तपशील आहेत?
गुजरातमध्ये शंभर प्रतिशत पेक्षा जास्त असा पाऊस आहे. दोन दिवसांचा रेड अलर्ट दिला गेला आहे. या मुसळधार पावसामुळे आणि पुरामुळे गेल्या तीन दिवसात वीस जणांचा मृत्यू झाला आहे. राजकोट, आनंद, मोरबी, खेडा असे हे जे आहेत गाव आहेत किंवा ज्या सिटीज आहेत तिथे लष्कर तैनात करण्यात आली आहे. आर्मी, एनडीआरएफ मिळून तेवीस हजार लोकांना सुरक्षित स्थळी रात्री तीन दिवसात हलवलं गेलं आहे. सध्या तिकडचे नागरिक खूप त्रस्त आहेत, कारण की ते लोक अडकलेत. म्हणजे घरी दिवसाच्या ज्या डेली रुटीन्स, मग दूध असो किंवा ज्या गरजेच्या वस्तू आहेत तेही पोहोचू शकत नाही, कारण की जागोजागी पाणी भरलं गेलं आहे. इतकंच नव्हे तर I am D ने म्हटलं आहे की सौराष्ट्र आणि कच्छमध्ये दोन दिवसाचा पावसाचा रेड अलर्ट आहे. याशिवाय वेगवेगळ्या जिल्ह्यात पावसाचा जोर जोर हा कायम राहणार आहे. जागोजागी पाणी भरलं गेलं आहे आणि त्याच्याने तिकडचे लोक खूप जास्त हे आहेत, अडकलेले आहेत असं कळून येते.
ठीक, उर्वशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू.
Zee चोवीस तास.